नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की माननीय न्यायालयामध्ये जेव्हा आपण एखादी गोष्ट लिखित स्वरूपामध्ये देतो तेव्हा ती आपण लिखित स्वरूपामध्ये दिलेली जी गोष्ट असते तर ती गोष्ट आपल्यावर बंधनकारक असते, नाही का? म्हणजे समजा आपण दावा दाखल केला आणि त्या दाव्यामध्ये आपण काही हकीकती लिहिल्या तर त्या दावा दाखल करणाऱ्यावर बंधनकारक असतात. त्या दाव्याची नोटीस प्रतिवादीला गेली आणि प्रतिवादीने त्या दाव्यामध्ये हजर राहून जर प्रतिवादीने म्हणणं दिलं त्यांचं, ज्याला कैफियत असं म्हटलं जातं, रिटन स्टेटमेंट असं आपण म्हणूया, कायद्याने त्याला रिटन स्टेटमेंट म्हणजेच कैफियत असं म्हटलं जातं, तर ती दिली तर त्यामधला जो मजकूर असतो तर तो मजकूर त्या प्रतिवादीवर बंधनकारक असतो, म्हणजे ते वेगळा स्टँड घेऊ शकत नाही. आणि जो एव्हिडन्स ॲक्ट होता जुना, आता भारतीय साक्ष संहिता झालेला आहे, त्याच्यामध्ये एव्हिडन्स ॲक्टच्या 58 सेक्शनमध्ये होतं सुद्धा की admitted fact need not be proved. म्हणजे एखादी गोष्ट आहे की एक व्यक्ती म्हणाला आहे आणि दुसऱ्या व्यक्तीनं समोरच्या ती गोष्ट जर कबूल केलेली असेल तर ती गोष्ट सिद्ध करण्याची गरज नाही. कलम 58 होतं एव्हिडन्स ॲक्टचं की admitted fact need not be proved. ज्या गोष्टी कबूल केलेल्या असतात तर त्या सिद्ध करण्याची गरज नसते. पण जर मी आपल्याला असं म्हणालो की वादीने दावा दाखल केलाय, प्रतिवादीने हजर झाले, प्रतिवादीने त्या दाव्यामध्ये कैफियत दाखल केली, प्रतिवादीने वादीचा दावा नाकारला, वादीच्या दाव्यातला मजकूर खोटा आहे असं म्हणाले, आणि परत प्रतिवादीने एक दुसरं प्रतिवादीचं म्हणणं नंतर बदललं आणि प्रतिवादीला असं म्हणायचं आहे आता की मी जी पहिली कैफियत दिलेली आहे, पहिलं म्हणणं दिलेलं आहे, तर ते पहिलं माझं म्हणणं जे आहे ते वाचण्यात येऊ नये आणि मला दुसरं म्हणणं जे आहे ते देण्यास परवानगी मिळावी, दुसरी कैफियत देण्यास परवानगी मिळावी. जी कैफियत दुसरी त्यांनी पहिल्या दिलेल्या कैफियतच्या पूर्णपणे विसंगत आहे, म्हणजे आता त्या प्रतिवादीला वादीचा दावा कबूल आहे असं म्हणायचं आहे. म्हणजे the WS, second WS which is contrary to the previous WS. पहिल्यांदा जे म्हणणं दिलं आहे त्याच्या एक्झॅक्ट कॉन्ट्ररी दुसरं म्हणणं द्यायचं, तर असं करता येईल. आत्ताच मी तो आपल्याला सांगितलं की जे प्लिडिंग असतं ते प्रत्येक पार्टीवर बंधनकारक असतं. एकदा आपण न्यायालयामध्ये लिहून दिलं तर ते आपल्यावर बंधनकारक असतं. परंतु आता जे पहिलं म्हणणं दिलेलं आहे त्या पहिल्या म्हणण्याच्या विसंगत दुसरं म्हणणं द्यायचं आहे तर ते माननीय कोर्ट स्वीकारतं का, आणि जर स्वीकारतं तर ते कोणत्या परिस्थितीमध्ये स्वीकारतं? प्रतिवादीला अशा प्रकारे पहिल्यांदा दिलेल्या कैफियतच्या विसंगत कैफियत देता येते का, आणि ती कोणत्या परिस्थितीमध्ये देते, कोणत्या परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट स्वीकारतं, याबद्दल आपण आज बोलणार आहोत. मित्रांनो, तो जो माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा जो न्याय निर्णय आहे त्यातील पार्टीचं नाव आहे GTL limited, GTL limited विरुद्ध महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय कामगार संघ व इतर. मी ज्युनियर वकील मित्रांसाठी पुन्हा एकदा केसचं नाव रिपीट करतोय की GTL limited versus Maharashtra राज्य राष्ट्रीय कामगार संघ व इतर. ऑनरेबल लॉर्डशिप्स VC Daga साहेबांचं हे जजमेंट आहे. रिट पिटिशन नंबर आहे 1594 आणि 1594 2006 आणि निकालाची तारीख आहे 29 मार्च 2006. तर या केसमध्ये हाच मुद्दा जो मी आत्ता आपल्याशी चर्चा केली तोच मुद्दा उपस्थित झाला होता. या केसमध्ये प्रतिवादीने एक कैफियत दिलेली होती आणि प्रतिवादीने नंतर एक दुसरी कैफियत दाखल केली, additional WS, additional written statement. आणि जी ॲडिशनल रिटन स्टेटमेंट होती दुसरी, ती पहिल्या दिलेल्या कैफियतच्या विसंगत मजकुराची होती. म्हणजे उदाहरणासाठी आपण असं घेऊया की पहिल्यांदा वादीने दावा जो आहे तो नाकबूल, वादीचा दावा प्रतिवादीने नाकबूल केला, दावा खोटा आहे असं म्हणलं, आणि नंतर दुसऱ्यांदा त्याच प्रतिवादीनं नंतर एकदा पूर्वी कैफियत दिलेली असताना सुद्धा दुसरी ॲडिशनल कैफियत दिली आणि ती कैफियत जी आहे ती त्याच्यामध्ये वादीचा दावा मान्य आहे असं म्हटलं. तर प्रतिवादीला अशा स्वरूपाची कैफियत देता येईल का, आणि जर देता येत असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये, हे आपण या न्यायनिर्णय आणि त्याचं जे स्पष्टीकरण आहे या अनुषंगाने आपण ते पाहूया मित्रांनो. त्याची जी हेडनोट आहे की pleading additional written statement, filing of additional written statement can be filed to explain the stand in original written statement. म्हणजे काय करावं लागणार आहे सगळ्यात अगोदर, तर पहिली जी आपण कैफियत दिलेली आहे तर ती कैफियत तशी का दिली याचा खुलासा त्याच्यामध्ये द्यावा लागणार की मी पहिल्यांदा अशी अशी दिलेली होती. पुढं ह्याच्यामध्ये असं म्हटलं आहे, if party filing first written statement can successfully establishes that the first written statement was filed under duress or coercion and or pressure and misrepresentation of the fact, then the first written statement and the pleading contained therein will have to be thrown out and defense based on additional written statement will have to be considered and adjudicated upon. म्हणजे जसं मी एक उदाहरण सांगितलं की पहिल्यांदा ना कबूल आहे म्हटलं आणि नंतर कबूल आहे म्हणायचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की वादी दावा दाखल करतो, त्याच्यामध्ये अनेक प्रतिवादी असतात, त्या अनेक प्रतिवादीपैकी काही प्रतिवादींसोबत वादीचं बोलणं होतं आणि वादी त्यांना धमकावतो, वादी त्यांच्यावर दबाव निर्माण करतो आणि वादी म्हणतो की माझा दावा बरोबर आहे असं म्हण, आणि जर तू तसं नाही म्हणलं तर मी अमुक करेन, मी तमुक करेन. आणि त्या प्रेशरमध्ये हे प्रतिवादी जे आहेत ते त्या वादीबरोबर जातात, वादीच त्यांचे वकील नेमतात आणि वादी जशी कैफियत म्हणतो तशी कैफियत प्रतिवादी देतात की वादीचा दावा मान्य आहे, कबूल आहे.
मग त्यानंतर पुन्हा जेव्हा प्रतिवादीला हे लक्षात येतं की बाबा आपल्याला चुकीची फॅक्ट सांगितली गेलेली आहे, आपल्याला दावा वेगळाच आहे आणि आपल्याला वेगळं सांगितलं गेलेलं आहे, दबाव आपल्यावर आणून घेतलेला आहे, परंतु आता आपल्याला ही दावा मान्य करायचा नाही, तर ही जर सिच्युएशन सिद्ध केली, याच्यामध्ये मोर पर्टिक्युलरली असं म्हटलेलं आहे की त्याच्यामध्ये पहिल्यांदा ही सिच्युएशन क्लिअर केली पाहिजे, हे एक्सप्लेनेशन दिलं पाहिजे की पहिली कैफियत जी आहे ती का दिली तशी, आणि नंतर ही दुसरी कैफियत जी आहे ती ॲडिशनल कैफियत, ॲडिशनल WS, additional म्हणणं म्हणून जे आहे ते देता येईल. त्याच्यामध्ये जे 2-3 कारणं दिलेले आहेत की दबावानं दिलेली नसली पाहिजे, म्हणजे दबाव आणून त्यांच्यावर ती कैफियत घेतली, त्यांच्यावर प्रेशर आणून कैफियत घेतली, किंवा मिसरिप्रेझेंटेशन ऑफ फॅक्ट, की मी जो दावा दाखल केलेला आहे त्या दाव्यामध्ये तुला पण हिस्सा मिळणार आहे आणि मी माझ्या दाव्यामध्ये तशी मागणी केलेली आहे की तुला पण हिस्सा द्यावा, त्यामुळे तू माझा दावा कबूल कर. याला म्हणतात मिसरिप्रेझेंटेशन ऑफ फॅक्ट, म्हणजे चुकीची हकीकत जी आहे ती त्यांना सांगणं. आणि ह्या सगळा मजकूर घालून कोणत्या परिस्थितीमध्ये पहिली कैफियत दिलेली आहे, ती कैफियत कशी चुकीची दिली गेलेली आहे, ती कोणत्या सिच्युएशनमध्ये दिली गेलेली आहे, त्यामुळं ती कैफियत वाचण्यात येऊ नये आणि म्हणून मला ही दुसरी कैफियत आता माझं म्हणणं असं असं आहे आणि हे वाचण्यात यावं असं म्हणून ते प्रतिवादी देऊ शकतात. आणि हे या गोष्टी जर का मेहरबान कोर्टाच्या म्हणजे मेहरबान कोर्टाला आपण पटवून दिलं की पहिली दिलेली कशी चुकीची दिलेली होती, कशी दबावानं घेतली गेलेली होती कैफियत, कसा प्रेशर आणण्यात आलेला होता, कसं मिसरिप्रेझेंटेशन ऑफ फॅक्ट जे आहे ते केलेलं होतं, हे त्या सविस्तर आपण अर्जामध्ये आपल्या कैफियतमध्ये आपण लिहून जे आहे ते माननीय न्यायालयाला एक ॲडिशनल WS म्हणून आपण देऊ शकतो. कारण बरेचसे जे वकील मित्र आहेत त्यांना माहीत आहे की कैफियत दुरुस्त सुद्धा आपण करू शकतो, पण कैफियत आपण दुरुस्त करत असताना प्लिडिंगचे आपल्याला नियम लागू आहेत पक्षकार बंधूंसाठी की त्या दुरुस्तीमुळं त्या प्लिडिंग ज्याच्यामध्ये दावा येतो कैफियत येते तर त्याचं मूळ स्वरूप बदललं नाही पाहिजे. मग आता आपण दुरुस्ती कशी करणार, कारण पहिल्यांदा आपण एक गोष्ट वेगळी बोललेलो आहोत आणि आता या दुरुस्तीद्वारे आपण एक्झॅक्ट त्याच्या अपोजिट गोष्ट मला दुरुस्तीला परवानगी द्या असं जर म्हणालो तर माननीय कोर्ट ते मंजूर करणार नाही. त्यामुळं या केसलॉमध्ये ॲडिशनल WS असा शब्द वापरलेला आहे, म्हणजे ज्यादा कैफियत देता येईल, जी पूर्वीच्या कैफियतला विसंगत असेल ती सुद्धा देता येईल, परंतु या गोष्टी ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये सिद्ध करणं गरजेचं आहे. माननीय कोर्टापुढं मांडणं गरजेचं आहे की मी त्या या सिच्युएशनमध्ये पहिली कैफियत दिलेली होती आणि माझी ती कैफियत वाचण्यात येऊ नये, आता मी जी दुसरी देत आहे ती वाचण्यात यावी. त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की then the first written statement and the pleading contained therein, म्हणजे जी पहिली कैफियत दिली आहे आणि त्याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ती गोष्ट काय करावी म्हणले, will have to be thrown out, ती बाजूला ठेवण्यात यावी, and Defence based on the additional written statement will have to be considered and adjudicated upon. म्हणजे जर का ह्या सिच्युएशनमध्ये पहिली दिली गेलेली असेल तर ती बाजूला ठेवण्यात यावी, ती वाचण्यात येऊ नये आणि दुसरी जी कैफियत आहे जी ॲडिशनल म्हणून दिलेली आहे ती वाचण्यात यावी, असं या महत्त्वपूर्ण अशा न्यायनिर्णयामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे एखाद्यावर दबाव आणून वादीने जर का त्यांचं प्रतिवादीचं म्हणणं घेतलेलं असेल त्यांच्या बाजूनं किंवा अनड्यू इम्प्रेशन त्याच्यामध्ये अनड्यू इन्फ्लुएन्स आणला असेल आणि काही प्रेशराईज केलं असेल किंवा काही चुकीच्या फॅक्ट सांगून जर का त्यांचा दावा कबूल करून घेतला असेल किंवा त्यांच्या बाजूने काही म्हणणं देण्यास सांगितलेलं असेल आणि वस्तुस्थितीमध्ये त्या प्रतिवादीला तसं करायचं नसेल तर ह्या सगळ्या सिच्युएशन मेहरबान कोर्टाला सांगून मेहरबान कोर्टाच्या समोर मांडून हे जे प्रतिवादी आहेत ते ॲडिशनल WS देऊ शकतात आणि त्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय आहे. अपेक्षा करतो की हा न्यायनिर्णय आपल्या सर्व वकील बांधवांसाठी सुद्धा आणि आपल्या सर्व पक्षकार बंधू भगिनींसाठी सुद्धा उपयुक्त ठरेल. मित्रांनो, माहिती जर आपल्याला आवडत असेल कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवरची आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती जी आहे ती सर्वांपर्यंत पोहोचेल, सर्वांचा फायदा होईल. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. आणि आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर बटन दिसलं तर आपण त्या बटनाला सुद्धा क्लिक करा, कारण त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या पेजेस आणि प्रोफाईलला फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली, याच्याबद्दल जागरूकता निर्माण झाली तर निश्चितपणे कोणाची फसगत होण्यापासून आपण त्यांना वाचवू शकू. धन्यवाद.